Raigad Lok Sabha मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी शुक्रवारी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी केली. यावेळी महामार्गाच्या दुरवस्थेवर खासदार सुनील तटकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत संबंधित अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. महामार्गाच्या दुरवस्थेसाठी जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देखील त्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना दिल्या. यावेळी पेण प्रांत कार्यालयात झालेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या आढावा बैठकीच्या सुरुवातीलाच खासदार सुनील तटकरे यांनी स्थानिकांच्या राष्ट्रीय महामार्गाच्या समस्या जाणून घेतल्या. यामध्ये तरणखोप, पेण शहर, रामवाडी, वाशी नाका, कांदळे, वडखळ, डोलवी गावांच्या कार्यक्षेत्रामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाल्याने गावकरी पुरते हैराण झाले आहेत. यावेळी दिनेश पाटील यांनी तरणखोप महामार्गावरील समस्या मांडल्या, तर पेण शहरातून राष्ट्रीय महामार्गावर जात असताना मोठ्या वाहनांना पुढे मागे करावे लागते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण होत असल्याचा प्रश्न पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मंगेश नेने यांनी उपस्थित केला. रामवाडी येथील सर्व्हिस रोड संदर्भात माजी नगरसेवक निवृत्ती पाटील यांनी आपली समस्या मांडली. कांदळेपाडा येथील सांडपाण्याचा प्रश्न मार्गी न लागल्याने गावामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे सरपंच मुरलीधर भोईर यांनी तटकरे यांच्या निदर्शनास आणून दिले. तर वडखळचे माजी सरपंच योगेश पाटील यांनी जुन्या वडखळ रस्त्याबाबत कैफियत मांडली. डोलवी गावचे सरपंच परशुराम म्हात्रे यांनी डोलवी बायपास रस्त्याच्या अंडरपासमध्ये पाणी साचत असल्याबाबत खासदारांचे लक्ष केंद्रित केले. या सर्व समस्या ऐकून घेतल्यानंतर सुनील तटकरे यांनी अधिकारी वर्गाला जाब विचारला, परंतु दरवेळेच्या बैठकीप्रमाणे अधिकारी निरुत्तरित होते. तसेच शुक्रवारपासून मंगळवारपर्यंत खारपाड्याच्या पुलापासून आमटेमपर्यंत स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर जाऊन समस्यांचे निराकरण करणे तसेच या कामावर प्रांत अधिकाऱ्यांनी देखरेख ठेवणे असे आदेश सुनील तटकरे यांनी दिले. काही त्रुटी आल्यास अधिवेशनाच्या दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत चर्चा करून सोडविण्यात येतील असे आश्वासन तटकरे यांनी दिले. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी किसन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे यशवंत घोटकर उपस्थित होते.
अगोदर आपलं तांत्रिक माणसं काय करत होती मग बोलला ना, काय करत होती मग?
हा तर तुम्हालाही माहिती आहे सर, हा प्रोजेक्ट 12 वर्ष सर.
अरे पण आता तो प्रोजेक्ट आता केला तुम्ही?
कायद्याच्या कचाट्यातनं.
नाही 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 नाही, तुम्ही काही सांगाल ते मी ऐकणार नाही. ठीक आहे, मेहरबानी आमच्या.
मला काय
नाही नाही, ही दिशा बोलत आहे. ते आता जे ज्या पोटतिडकीने ते आता बोलले त्याचा आणि या 12 वर्षाचा काय संबंध आहे? अरे अक्कल आहे की नाही काय?
हो, आता ते बॅलन्स वर्कमध्ये सुद्धा नाही का हे कामं म्हणजे कॉस्ट कमी करण्यासाठी, कॉस्ट कटिंग करण्यासाठी काही त्याच्यातले कट केले होते.
आता तुम्ही मला माझ्या
दिल्लीला हे प्रपोजल जातं, दिल्लीवरनं याची टेंडर होतात, ते माझ्या हातातही काही नाही.
अरे प्रपोजल जाताना साईट वरती नेमकं काय आहे सांगा लोक का तुम्ही की असा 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 एक मेजर रस्ता पेण खोपोली रस्ता तिथे मिळतो, तोही नॅशनल हायवेचा स्टेटस आहे. तिथून 90 काटकोनामध्ये दोन्ही बाजूला जावं लागेल. मुंबईला जायचं झालं तर अलिबागला किंवा पेण गावाकडे जायचं.
नाही, तिथे
अरे सांगायला पाहिजे ना सर, बाकी काय जबाबदारी नाही. असं कसं काय म्हणून चालेल?
त्यातल्या त्यात आम्ही हे पण सांगितलं होतं की आम्ही त्याला वन टाइम व्यवस्थित करून नंतर
मग द्या ना तुम्ही वन टाइम करून, ते तरी करून द्या ना तुम्ही. मग माझ्यासारखा खासदार त्या ठिकाणी इंटरव्ह्यू करेल की ना आता त्यांनी वन टाइम सुस्थितीत केलाय, आता तुम्ही हँडओव्हर करून घ्या म्हणून.
ठीक आहे सर. हा, असे बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत सर. तुम्ही जर इंटरव्हेट केलं तर खरंच होऊन जाईल.
I will intervene but when?
हां, I will म्हणजे
ज्या वेळेला तुम्ही सुद्धा एखाद्या गोष्टीचं संयम, आता यांचा आक्रोश काय आहे, ते का रागाने बोलले, ते का बोलले, तरी मी आहे म्हणून ते शांतपणाने बोलतायत.
नाही तुम्ही सर. नाही नाही सर, मी त्यांचा राग समजू शकतो. नाही, त्यांचा राग समजू शकतो मी, पण आपण पण थोडं जर एखादं पत्र जर आम्ही पाहिजे तर देतो मी, माझं मी प्रपोजल तयार करून.
मी करेन ना, पण तुम्ही पहिल्यांदा करून तर द्याल की ना पहिल्यांदा. मी सांगतो त्यांना मिटिंग घ्यायला आणि करायला लावतो त्यांना, मी काय नाही म्हणतच नाही ते, पण तोपर्यंत तुमची जबाबदारी तुम्हाला नाकारता येऊ शकणार नाही ना.
Yes sir, yes yes sir, ठीक आहे सर.
ते आता म्हणतात 300-400 विद्यार्थी विद्यार्थिनी आज वडगावांना पेणला येतात, त्यांना आता उलट फिरून यायचं, ते सगळे ट्रेलर तुमच्या वरून येणार.
नाही सर, आम्ही
काय कमी जास्ती झालं ना, काय आपण करणार आहोत?
वन टाइम सर
एखादा रस्ता स्टेट हायवे तो नॅशनल हायवेमध्ये रूपांतर झालं तर ते नॅशनल हायवेने ताब्यात घेण्याची एक प्रक्रिया आहे. किंवा आता तुम्ही बायपास काढला त्याच्यामुळे तुमचा रस्ता झाला नाही, पण त्याचा दर्जा नॅशनल हायवेचा आहे, त्यामुळे स्टेट PWD घेणार नाही. पण त्याच्यासाठी जर नुसत्या पत्र, अरे त्याच्यासाठी नुसतं पत्र्यावर कसं चालेल?
त्यासाठी नाही, करस्पॉन्डन्स झाला आहे सर त्या बाबतीत.
करस्पॉन्ड झाला म्हणजे संपला का विषय? मग तोपर्यंत आता जे सरपंचांनी सांगितलं त्या त्या सगळ्या गोष्टीचं जबाबदारी कुणी घ्यायची मग? आज तर तुमच्या ताब्यात आहे ना.
तसं आम्ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे खड्डे वगैरे त्यांना भरून देतो तिथे.
साहेब, आता भर पावसामध्ये खड्डे भरणार, आता भर पावसामध्ये खड्डे भरणार.
आता झाडं पण पडलं होतं, ते आमचे जयंत म्हात्रे यांनीच कापून
त्यासाठी
Janoday करिता विनायक पाटील, पेण.
सरपंच.